निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
नमस्कार, attachexpress newsमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बातमी पाहणार आहे. बोला, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव वंदना दत्तात्रय कंसे. मी देवगिरी ग्लोबल अकॅडमी या शाळेमध्ये मराठी विषय शिक्षिका म्हणून आहे. आणि आम्ही हे जो आज उपक्रम राबवला आहे तो चिमण्या म्हणजे पक्ष्यांसाठी, जे करून उन्हाळ्यामध्ये त्यांना पाणी आणि अन्नधान्य हे मिळत नाही आणि पाण्यासाठी तरसतात ते. त्यासाठी आमच्या शाळेतील मुलांनी खूप छान पद्धतीने एक उपक्रम राबवला. त्यांच्यासाठी पाणी ठेवण्यासाठी आणि चारा देण्यासाठी अशा पद्धतीने एक अजून वेगळ्या पद्धतीने तर अशा पद्धतीने धान्य आणि यामध्ये पाणी या पद्धतीने मुलांनी उपक्रम वेगळ्या पद्धतीने शाळेत राबवला आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन मुलांनी प्रत्येक पालकांनाही सांगितलं की तुम्हीही पक्ष्यांसाठी पाणी आणि चारा द्या आणि त्यांनाही वाचवा, कारण पक्षी वाचवणे ही आत्ताची गरज आहे.
सॅम्पल दाखवा ना, सॅम्पल दाखवा. तर तुम्ही गंगापूर शहरामध्ये असे हे जे उपक्रम राबवताय ते हे प्रत्येक घरी जाऊन तुम्ही देताय का?
हो, आमच्या शाळेतील बरेचसे
तर हां, बरेचसे म्हणजे काही घरी तुम्ही दिलेले आहे आतापर्यंत.
हो, दिले.
तर हे किती दिवसापासून तुमचा हा उपक्रम चालू आहे?
म्हणजे आमच्या शाळेमध्ये मुलांनी स्वतः हे बनवलं.
हां, आज पहिलाच दिवस आहे का?
हो, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ बनवलं, जेणेकरून हे टाकाऊ होतं मग हे टिकाऊ बनवलं. हा उद्देश पण होता की मुलांना पण माहिती असावी टाकाऊ वस्तूपासून पण काहीतरी बनतं. आणि पालकांना जाऊन समजावून सांगितलं की तुम्हीही पक्ष्यांना पाणी द्या, अन्न द्या आणि त्यांनाही वाचवा. आणि मुलांनाही संकल्पना आम्ही पटवून दिली.
आपण हे प्रत्येक घरी देऊन ते जे हां त्यांना समजून सांगितलं का हे त्यांच्या घरावरती त्यांनी लावायला पाहिजे.
हो, त्यांनाही समजावून सांगितलं. लावलेत त्यांनी डायरेक्ट.
अच्छा.
मुलांकडनं घेऊन त्यांनी त्यांच्या घराला झाडांच्या फांद्यांना लावून दिले.
धन्यवाद.